काय तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतो की तुमच्या मुलांना हेल्दी काय द्यायचं व तुमची मुलं ते आवडीने कसे खातील? तर मग आज आपण मुलांसाठी हेल्दी पद्धतीने तयार होणारी नो ब्रेड सँडविच कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता आपण नो ब्रेड सँडविच बनवण्यासाठी येथे मी अर्धी वाटी वाटाणे घेतले आहेत. आता आपण हे हिरवेगार ताजे वाटाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपले वाटाणे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून झाले आहे. आता आपण बनवून घेतलेली ही वाटाण्याची प्युरी एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण या वाटाण्याच्या प्युरीमध्ये 1 वाटी बारीक रवा टाकून घेणार आहोत. रवा टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत वाटाण्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपला हा रवा वाटाण्याच्या प्युरीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून झाला आहे. आता आपण आपला हा रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी 10 मिनिटं हे पीठ एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता जोपर्यंत आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सँडविचसाठी लागणारी स्टफिंग बनवून घेऊ. स्टफिंग बनवण्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक छोट्या आकाराची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, पाव वाटी स्वीट कॉर्न, 1 टीस्पून ऑरिगॅनो, 1 teaspoon chilli flakes, चवीपुरते मीठ. आता आपण यामध्ये 1 क्यूब प्रोसेस चीज किसून टाकणार आहोत. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता येथे 10 मिनिटांनंतर आपला रवा चांगल्या प्रकारे भिजला गेला आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत. सोडा टाकून झाल्यानंतर आता आपण या सोड्यावर थोडेसे पाणी टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा रवा फुलल्यामुळे तुमचे पीठ खूप जास्त घट्ट असे झाले आहे तर तुम्ही सोड्यावर पाणी टाकताना त्यामध्ये थोड्याशा जास्त प्रमाणात पाणी टाका, त्यामुळे तुमचे पीठ एकसारखे होईल व तुमचे सँडविच पसरवताना चांगल्या प्रकारे पसरवले जाईल.
आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण लगेच सँडविच बनवण्यासाठी घेऊ. त्यासाठी येथे मी एक सँडविच मेकर घेतले आहे. सँडविच मेकरला मी बटर लावून घेतले आहे. आता आपण या सँडविच मेकरमध्ये बनवून घेतलेले रव्याचे व वाटाण्याचे पीठ टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. सर्व बाजूने पीठ चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण यावर बटर सोडून घेणार आहोत. बटर टाकून झाल्यानंतर आता आपण एका मिनिटानंतर यावर बनवून घेतलेले स्टफिंग भरून घेणार आहोत. स्टफिंग भरताना मध्यभागी स्टफिंग भरावी, बाजूने स्टफिंग भरू नये. मध्यभागी स्टफिंग भरून झाल्यानंतर आता आपण यावर पुन्हा एकदा बनवून घेतलेले रव्याचे व वाटाण्याचे पीठ टाकून घेणार आहोत. पीठ चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण यावर वरतून बटर सोडून घेणार आहोत. बटर सोडून झाल्यानंतर आता आपण हे सँडविच मेकर बंद करून घेऊ. आता आपण हे सँडविच दोन्ही बाजूने 15 मिनिटं चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. सँडविच भाजताना गॅस कमी ठेवावा, त्यामुळे तुमचे सँडविच जळणार नाही. आता आपण दोन्ही बाजूने अलटीपलटी करून 15 मिनिटं हे सँडविच चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. 15 मिनिटांनंतर आता आपण सँडविच मेकर उघडून पाहू. आता आपले सँडविच चांगल्या प्रकारे भाजले गेले आहे. आता आपण हे सँडविच काढून घेऊ. गरमागरम असे वाटाण्याचे सँडविच बनवून तयार आहे. वाटाण्याची सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.